राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली व राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, नगरसेवक सर्वच विभागाचे असतील, आज नगरातील MSCB कार्यालयावर आज आंदोलन करण्यात आले आणि खऱ्या अर्थाने MSCB ऑफिसमध्ये त्यांच्या अधिकाऱ्यांना गॅसबत्ती देऊन नागरिकांना कसे हाल होते समजा लाईट नसल्यावर त्याची प्रचिती घडवून आणण्याचं काम आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आज त्या कार्यालयात करण्यात आलेले आहे. खऱ्या अर्थाने आपण पाहतो की नगर शहरातील आज अनेक ठिकाणी अचानक लाईट जाणे आणि अचानक लाईट गेल्यानंतर सर्वप्रथम जर आपण MSCB ला फोन केला तर MSCB ला फोन केल्यानंतर कुठलाही कर्मचारी अधिकारी हा फोन उचलत नाही आणि फोन उचलत नसल्यामुळं नागरिकांची गैरसोय निर्माण होते. आता पावसाचे दिवस सुरू होत आहेत, या पावसाचे दिवस ते अनेक ठिकाणी फांद्या बी तोडतात आणि ते फांद्या रस्त्याच्या झाडाला ते साईडलाच टाकून जातात, ते उचलण्याचा प्रबंध नाही. तिसरी गोष्ट की आपण पाहतो की ज्या ज्या ठिकाणी डीपी आहे त्या ठिकाणी डीपी असताना त्या डीपीला दारं नाहीत किंवा त्याला कुलूप नाही असं काहीच विषय नाही किंवा काही ठिकाणी डीपीच नाही. अशा ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलं की येणाऱ्या 8 दिवसाच्या आत तुम्ही सगळे जे प्रकार आहे हे सगळे थांबून नागरिकांची सोय निर्माण करावी, अन्यथा याच्यापेक्षा बी उग्र आंदोलन आम्ही करणार आहोत. तसं त्यांनी आपल्याला MSCBच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी आश्वासन सुद्धा दिले की हे जे आपण त्यांना काही जे प्रश्न मांडलेत ते येणाऱ्या 8 दिवसाच्या आत ते आपले मार्गी लावून देणार आहेत आणि जर त्यांनी 8 दिवसाच्या आत जर ते प्रश्न मार्गी लावले नाहीत तर ह्या अधिकाऱ्याला त्यांच्या कॅबिनेटमध्ये आम्ही बसून देणार नाही. हेच मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने नगरकरांना सांगतो आणि त्यांना एवढं सांगितलेलं आहे की नगर शहरातील नागरिकांना आपल्याला वेठीस धरण्याचं कुठल्याही प्रकारचं तुमचं कारण येत नाही, कारण की नगर शहरातील नागरिक हे MSCBचं बिल यायच्या आत वर भरायच्या घ्यायला हे लोक येत असतात. त्याच्यामुळे जसं तुम्ही बिल भरायसाठी लोकांच्या नागरिकांच्या मागं लागतात तसंच सुविधा सुद्धा नगरकरांना दिल्या पाहिजे अशा प्रकारची आम्ही त्यांना आज मागणी केलेली आहे.
संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. निष्क्रिय अधिकाऱ्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
करायचं काय? खाली डोकं वर पाय. नागरिकांना वेठीस धरणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
सुरळीत झालाच पाहिजे. नगर शहराचा वीज पुरवठा सुरळीत झालाच पाहिजे.
संग्राम भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
निष्क्रिय अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
करायचं काय? खाली डोकं वर पाय.